एक मराठा, जय जिजाऊ. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? मनोज जरांगे पाटील जी.
वसमत येथे गरजवंत मराठ्यांनी राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा. यात्रेच्या स्टेजवर मराठा ओबीसी आरक्षणासाठी मराठा समाज आक्रमक. वसमत येथे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा चालू होताच गरजवंत सकल मराठा समाज वसमत यांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी व मराठ्यांना आरक्षण द्या अशी आपल्या पक्षाने जाहीर भूमिका करावी अशी मागणी यावेळी निवेदनात करण्यात आली. काल रात्री वसमतमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्यांना भर सभेत स्टेजवर जाऊन ओबीसीतून मराठा आरक्षणावर तुमची स्पष्ट भूमिका काय आहे असा रोखठोक सवाल केला. तर या मराठा समाजाच्या भूमिकेला जयंत पाटील घाबरले का? पहा जयंत पाटील मराठा समाजाविषयी व आरक्षणाविषयी नेमके काय बोलतात.
निष्पाप लोकांच्या लाठी हल्ला झाला त्यावेळी पहिले धावून कोण गेलं तर शरद पवार साहेब गेलेले. आपण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं लाठी हल्ला करण्याचं कारण काय आणि कोणी ऑर्डर दिली ह्याचा प्रश्न मी अनेक वर्ष मागच्या वर्षभर विचारतोय. त्याची साधी चौकशी झाली नाही की कुणी लाठी हल्ला केला. आज मनोज जरांगे आणि एकनाथ शिंदे साहेब यांची चर्चा चालू आहे. मनोज जरांगे अगदी वाशीपर्यंत गेले आणि एकनाथ शिंदेंनी त्यांना त्यांचे त्या ठिकाणी येऊन समाधान केलं. मनोज जरांगे साहेब मागे आले. दोघांच्याशी चर्चा दोघांच्या झाल्या. काय झाल्या तपशील आम्हाला माहीत नाही, पण आम्ही आजही सांगतो सरकार आमचं नाहीये, आम्ही विरोधी पक्षात आहोत. पण मनोज जरांगेंनी सांगितलेल्या चर्चा एकनाथ शिंदेंनी मान्य केल्या तर त्याला पाठिंबा देण्याची भूमिका त्याबद्दल तक्रार नाही. निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आम्ही विरोधी पक्षात होतो, आमची विधानसभेचा शेवटचा दिवसही संपलेला आहे. आता विधानसभेचं अधिवेशन नाही आहे, आता थेट निवडणूक होणार आहे. त्यामुळं त्यांचे दिवस संपत चालले आहेत. 2 महिन्या की तुम्ही निर्णय घेण्याची प्रक्रिया करा. तुम्ही जो काही निर्णय घ्याल त्यात आम्ही तुम्हाला पाठिंबा द्यायला आमची काही तक्रार नाही.